नणदीतील बसवेश्वर विविध उद्देशीय संघाच्या संचालक मंडळाची बिनविरोध निवड. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री बसवेश्वर विविध उद्देशीय ग्रामीण सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी संचालक मंडळामध्ये 3 नवीन चेहऱ्यांना स्थान देण्यात आले, तर संस्थेच्या अध्यक्षपदी मल्लू हवालदार यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी अण्णाप्पा रावळू केदारी यांची निवड करण्यात आली आहे.
संस्थेची सुरुवात संस्थापक मल्लू हवालदार यांच्या नेतृत्वाखाली 2014 साली करण्यात आली. आज संस्थेची वार्षिक उलाढाल 2 कोटीच्या जवळपास गेली आहे. संस्थेकडून सभासदांना 0% व्याजाने 1 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. संस्थेची वसुली 100% आहे. बिनविरोध संचालक मंडळामध्ये अध्यक्ष मल्लू हवालदार, उपाध्यक्ष अण्णाप्पा रावळू केदारी, संचालक रवींद्र देसाई, राजेंद्र मडिवाळे, दुडाप्पा सुळे, रामलिंग सुळे, बिराप्पा पुजारी, अब्बास नाईकवाडी, गुंडू वंजिरे, गोदावरी नाईक, कुसुम थोरात यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी गणेश आवटे यांनी संचालक मंडळाचा सत्कार केला. त्याचवेळी सहसंचालक म्हणून मारुती हवालदार, रामकृष्ण चिनगे, सुरेश पुजारी, कुमार आवटे, भीमराव कोकणे यांची निवड करण्यात आली. रामचंद्र मडिवाळे यांनी स्वागत केलं. अध्यक्ष मल्लू हवालदार यांनी आभार मानले. यावेळी लिबरचे संचालक रामचंद्र मडिवाळे, हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष संपतराव थोरात, विशाल देसाई, कांतेश नाईक, प्रकाश बडके, प्रशांत आवटे, हालसिद्धनाथ संस्थेच्या सेक्रेटरी सुप्रिया सुळे इत्यादींसह सभासद व हितचिंतक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.